आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, मूग, तोंडली, पेरू आणि बाजरी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावतच आहेत. देशातील काही बाजारांमध्ये नव्या कापसाची आवक सुरू झाली आहे, मात्र ही आवक नगण्य आहे. तसंच कापसामध्ये ओलावाही अधिक आहे. नव्या कापसाला सरासरी सहा हजार तीनशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधील काही बाजारांमध्ये कापूस विकला गेला. दक्षिण भारतातही काही ठिकाणी कापूस आवक कमी झाली. लवकर लागवड झालेल्या कापसाची सध्या आवक होतीये, मात्र आवकेचा दबाव वाढण्याला आणखी एक महिन्याचा कालावधी लागेल. त्यावेळीही कापसाच्या दरावर दबाव कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदाही सीसीआयला कापूस विकल्यास फायदेशीर ठरू शकतो, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मुगाला भाव कमीच मिळतोय. मुगाची बाजारातील आवक सध्या कमी आहे. काही ठिकाणी नव्या मालाची देखील आवक सुरू झाली आहे, तरी देखील आवकेचं प्रमाण कमी दिसतंय. मात्र असं असतानाही मुगाच्या दरावरील दबाव कायम आहे. मुगाला सरासरी सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. सरकारने यंदा मुगाला आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये हमीभाव जाहीर केला. म्हणजेच मुगाचा भाव सध्या हमीभावापेक्षा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपयांनी कमी आहेत. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील मुगाची आवक वाढण्याचा अंदाज आहे. त्याचाही दरावर दबाव वाढण्याची शक्यता आहे, असं अभ्यासकांनी सांगितलं. बाजारात सध्या तोंडलीची आवक कमी आहे, तर दुसरीकडे तोंडलीलाही चांगला उठाव आहे, त्यामुळे दरही चांगला मिळतोय. इतर भाजीपाला पिकासह तोंडली पिकाचंही अनेक भागात पावसाने नुकसान झालं, त्यामुळे सध्या बाजारातील आवक कमी दिसतीये. तोंडली सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. तोंडलीची लागवड यंदा अनेक भागात सरासरीपेक्षा कमी असल्याचं काही शेतकरी सांगतायत. तसंच तोंडलीला मागील काही महिन्यांपासून समाधानकारक दर असल्याचंही त्यांनी सांगितलं. बाजारातील तोंडलीची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, असं व्यापारी सांगतायत. मागील आठवडाभरात राज्यात झालेल्या पावसाने पेरू पिकाचं मोठं नुकसान केलं. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील पेरू बागांना पावसाचा चांगलाच फटका बसला. पावसामुळे फळबागांचं नुकसान तर झालंच, शिवाय फळांची गुणवत्ताही कमी झाली. त्यामुळे या पेरूला कमी दर मिळतोय. अगदी एक हजार रुपयांपासून हा पेरू विकला जातोय. बाजारात सध्या गुणवत्तापूर्ण पेरूची आवक कमीच आहे, त्यामुळे या पेरूला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये दर मिळतोय. पावसाने दणका दिल्यामुळे पुढील काही आठवडे बाजारातील गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेरूचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत. बाजरीची बाजारातील आवक मागील काही आठवड्यांपासून कमी दिसतेय, मात्र गेल्या खरीप आणि रब्बीत उत्पादन चांगलं होतं. परिणामी बाजरीचा पुरवठा देखील चांगला आहे. याचा दबाव दरावर दिसून येतोय. बाजरीला सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार दर मिळतोय. खरीपातही बाजरीची लागवड चांगली आहे, मात्र पिकाला पावसाचा फटका काही भागात बसला. पुढील काही आठवड्यांमध्ये नवी बाजरी बाजारात येईल, त्यामुळे दरावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.